लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्ष वर्धापन दिनाच्या निमित्तानं काल गुरुवारी 26 डिसेंबर रोजी नाशिक शहरात विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे 100 वर्षाचे वैचारिक आणि ऐतिहासिक प्रवास या विषयावर प्राध्यापक अशोक सोनवणे यांचं व्याख्यान झालं. तर अध्यक्षस्थानी राजू देसले तसंच विचार मंचावर व्ही. डी. धनवटे, मीना आढाव, दत्तू तुपे आदी उपस्थित होते. स्वातंत्र्य चळवळीत मोठ्या संख्येनं कम्युनिस्ट पक्षनेते, कार्यकर्ते सहभागी होते. अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. शेतकरी कामगार चळवळ उभारून श्रमिक मुक्तीसाठी लढा दिलेला आहे. कम्युनिस्ट चळवळीमुळेच अनेक कायदे करावे लागले असल्याचं मत यावेळी प्राध्यापक अशोक सोनवणे यांनी व्यक्त केलं. तसेच यावेळी अध्यक्षस्थानी असलेले राजू देसले यांनी देखील आपले मत व्यक्त केले.
99 वर्ष पूर्ण करून 100व्या वर्षात जातोय आणि या देशामध्ये आम्ही अभिमानाने सांगू शकू, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान देणाऱ्यांची यादी जर आपण संपूर्ण देशातली पाहिली तर अभिमानाने सांगता येईल की भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि कम्युनिस्ट चळवळीतले कार्यकर्ते यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत मोठं योगदान दिलेलं आहे. ज्या अंदमानच्या संदर्भात चर्चा केली जाते त्या त्यागामध्ये अनेक सहकारी, अनेक कॉम्रेड्स ज्यांनी जन्मठेपच्या शिक्षासोबत अनेक वर्ष जेलमध्ये राहिले, त्यामध्ये सुद्धा कम्युनिस्ट पक्षाचे नेते मोठ्या स्वरूपात त्यामध्ये सहभागी होते. या देशाच्या जडणघडणमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि स्वातंत्र्याच्या आधी सुद्धा शहीद भगतसिंगाच्या विचारापासून तर या देशामध्ये जातीच्या संदर्भात सुद्धा महत्वाचं योगदान या देशामध्ये दिलेलं आहे. काही लोक आजही म्हणतात की कम्युनिस्टांना जात कळाली नाही, पण कम्युनिस्टांना जात ही सर्वात पहिल्यांदा आधी कळाली असं आम्ही मानतो. कारण या देशामध्ये जाती व्यवस्थेच्या बाबत कॉम्रेड डांगेंचं लिखाण असेल, राजवाड्यांचं लिखाण असेल आणि या देशामध्ये समता प्रस्थापित व्हायची असेल तर जात हे वास्तव समोर धरून ज्या पद्धतीने अधिक चळवळी व्हायला पाहिजे होत्या त्याविषयी जरी काही प्रमाणामध्ये अपयश असलं तरी या देशाच्या औद्योगिकरणाच्या नंतरच्या काळामध्ये कामगार वर्गाची ताकद सोबत घेत या देशातल्या शेतकऱ्यांना सुद्धा उभं करण्याचं काम क्रांतिसिंह नाना पाटीलांपासून अनेक नेत्यांनी किसान सभेच्या नेतृत्वामध्ये केलेलं आहे. यामध्येच आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो की या देशातले कामगार पहिले एकत्र आले आणि आयटकची स्थापना 1920 मध्ये झाली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना 1925 मध्ये झाली. याचा अर्थ रशियन राज्यक्रांती 1917 मध्ये झालेली होती, परंतु पक्षाची स्थापना होण्याच्या आधी कामगार एकत्र येऊन कामगार आपल्या स्वातंत्र्यासाठी लढायला लागले आणि या देशामध्ये सत्ता जर आपल्याला मिळवायची असेल, परिवर्तन करायचं असेल तर कम्युनिस्ट पक्षाची स्थापना होणं गरजेचं आहे. त्याच्यातून कम्युनिस्ट पक्षाची स्थापना 1925.
जगामध्ये किती आनंद आहे, किती सुख आहे, जग किती सुंदर आहे, नद्या, नाले, फुलं, पर्वत, डोंगर, हिरवाई असं वर्णन जगातल्या अनेक साहित्यिकांनी केलं.
पण जगामध्ये किती दुःख आहे, दारिद्र्य, पिळवणूक आहे हे सांगणारा एक महामानव निघाला, त्याचं नाव कार्ल मार्क्स. मार्क्सनं हा विचार मांडला आणि जग हादरून गेलं. तुमच्यापैकी अनेकांना मी सांगतो की मार्क्सची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्याच्या बायकोबरोबर त्याचा प्रेमविवाह झालेला होता. त्याची बायको तिचं माहेर माहेर श्रीमंत होतं, पण पुस्तकं लिहून आणि जे काय वर्तमानपत्रात लिहायचं ते मानधन येईल त्याच्यावर तो काम करायचा मार्क्स. त्याच्या मुलीचं निधन झालं, अंत्यविधी करायला सुद्धा पैसे नव्हते. कार्ल मार्क्सचं चरित्र जर तुम्ही वाचलं सगळं तर फार अवघड आहे. तो जिथे गेला तिथून त्याला काढून दिले, जर्मनीतून काढून दिलं, फ्रान्समधून काढून दिलं, तो इंग्लंडमध्ये शेवटी कसा तरी तग धरून राहिला. पण जगातली जी मुलं तिथे शिकायला येतात, विशेषतः गरीब परिस्थितीतून आलेले, ज्यांना ही पिळवणूक उघड्या डोळ्याने दिसत होती. म्हणजे आपल्याकडे राजेशाही होती, राजेशाही पिळवणूकच होती, सरंजामशाही पिळवणूकच होती, नंतर आलेल्या भांडवलशाहीत पण पिळवणूकच होती. मार्क्सने सगळ्या या इतिहासाचा मागोवा घेतला. पहिल्यांदा प्रायमरी स्टेज होती, त्यावेळेला.
तसेच यावेळी मुक्ता मनोहर पगारे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. या प्रसंगी राजू देसले, प्राजक्ता कापडणे, भीमा पाटील, मनोहर पगारे, दत्ता गायधनी, भिका मांडे, महेश चौधरी, राजेंद्र जाधव, राहुल भुजबळ, नक्षिता आदी उपस्थित होते. तर आभार रविकांत शार्दूल यांनी मानले. संजय परमार, nashik news, Nashik.